अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. माझ्या लेकरा, कशाला इतकी चिंता करतोयस? जर मी तुझ्यापर्यंत येऊन तुला काही गोष्ट सांगत आहे तर ती ऐकून घे. तुझ्यावर आशीर्वादांचा वर्षाव येत आहे, कारण तू जे काही चांगले कर्म केले आहे त्यामुळे तुझा देव अधिक तुझ्यावर प्रसन्न आहे. चिंता सोड आणि हे संपूर्ण संदेश ऐकून घे, कारण यात मिळणारे समाधान, यात मिळणारे उत्तर आणि यात मिळणारे मार्गदर्शन हे बाळा तुझ्यासाठीच आहे. जर तू या संदेशापर्यंत येऊन पोहोचला आहेस तर पुढील काही मिनिटे तुझ्यासाठी महत्त्वाची असू शकतात. दुर्लक्ष करू नकोस, कारण तुझा देव तुझ्या इच्छा, अपेक्षा आणि खूप काही आनंद देण्यासाठी तुला आला आहे. मला माहीत आहे की कधीकधी तुमच्या वेदना, ताण, तणाव आणि संघर्ष इतके वाढलेले असतात की तुम्ही माझ्याकडे, माझ्या बोलण्याकडे आणि माझ्या सल्ल्याकडे दुर्लक्ष देखील करता. पण मी आज तुम्हाला सांगण्यासाठी आलो आहे की ते दुर्लक्ष करणे टाळा, कारण जेव्हा जेव्हा मी तुमच्यासाठी मार्गदर्शन देतो तेव्हा त्यात तुमच्यासाठी अमोलिक आशीर्वाद असतात, जे तुम्ही स्वीकार केले तर तुमच्या जीवनातील संघर्ष संपू लागतात. बाळा, मला तुझी काळजी आहे. मी तुझ्याकडे कधीही दुर्लक्ष करत नाही. तुला कधीकधी असे वाटू शकते की देव तुझ्याकडे दुर्लक्ष करत आहेत, पण ते सर्व मिथ्या आहे. जर बाळा मला तुझ्या प्रत्येक गोष्टीकडे लक्ष द्यायचे आहे तर मी तुझ्यावर आशीर्वादांचा वर्षाव करतो. जेव्हा तुला एकटे वाटते तेव्हा माझे नाम घे. जेव्हा तुला असे वाटते की तू एकटा आहेस तेव्हा माझ्या नामासोबत माझे ध्यान कर आणि मला तू तुझ्या स्वतःच्या जवळ प्राप्त करशील. अरे बाळा, मी तुला कधीही एकटा सोडत नाही आणि तुझ्या नात्यांना तुझ्याजवळून दूर करत नाही. तर जी नाती तुझ्यासाठी योग्य आहेत ती सतत तुझ्यासोबत राहावी, तुझ्यासोबत असावी ही तुझी प्रार्थना देखील मी स्वीकार करतो. कधीकधी तू त्या अशा अनेक नात्यांना जवळ घेऊन असतोस जी तुझ्यासाठी योग्य नाहीत, जी तुझ्यासाठी तुझे भले पाहत नाही. अशा नात्यांना मी तुझ्यापासून वेगळा करण्यासाठी आलो आहे.
जेव्हा काही नाते तुझ्यासाठी त्रासदायक होतात तेव्हा मी तुझ्यासाठी ते कार्य करतो, कारण ते कार्य करणे तुझ्यासाठी आवश्यक आहे. कधीकधी तुम्ही असे काही मित्र बनवता जे तुमच्याच विरोधी असतात, जे तुमचेच शत्रू असतात, पण तुम्ही त्यांना मित्र मानून आपल्या जवळ निरंतर ठेवत असता. त्यांचे सल्ले तुम्ही ऐकत असता, पण त्यांचे दिलेले सल्ले हे नेहमीच तुमच्यासाठी योग्य असतात का? जर तुम्ही पडताळून पाहाल तर तुमच्या काही लक्षात येईल की जेव्हाही तुम्ही कुणाचा ऐकून निर्णय घेतला आहे तेव्हा तुम्ही त्या निर्णयात अगदी खूप काही डुबला आहात. आज तुमचा देव तुम्हाला त्या ठिकाणाहून वर काढण्यासाठी आला आहे. तुम्ही तुमच्या शत्रूंना ओळखावे अशी मी तुम्हाला आज्ञा करतो, कारण जिथे तुमचा विरोधाभास करणारे तुमच्या जवळपास असतात आणि जे निरंतर तुम्हाला खाली लेखू पाहतात आणि तुम्हाला चुकीचे सल्ले देतात, अशा लोकांपासून निरंतर तुम्ही दूर राहावे अशी मी तुम्हाला आज्ञा करतो. जर तुम्ही तुमच्या जीवनात पुढे जाऊ इच्छित असाल, जर तुमचे सुख, समृद्धी आणि आनंद तुम्ही एकत्रित करू इच्छित असाल तर आताच या संदेशाला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना पाठवायला विसरू नका. देव तुम्हाला जागृत करण्यासाठी आले आहेत. देवाचे मार्गदर्शन हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असू शकते. पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची असू शकतात. जर तुम्ही देवावर विश्वास ठेवत असाल, करत असाल तर आजचा हा संदेश संपूर्ण तुमच्यासाठी आहे. तुम्हाला खूप काही लोकांनी असे लुबाडले आहे, ज्या ठिकाणी तुमची फसवणूक झाली आहे त्या ठिकाणाहून देव तुम्हाला आता बाहेर काढण्याच्या परिस्थितीत आहेत. जर तुम्ही तुमच्या वेदना, दुःख आणि ताणतणावाला संपवू इच्छित असाल तर देवाचे बोल शेवटपर्यंत ऐकून घेणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असू शकते. जर तुम्ही देवावर संपूर्ण विश्वास करत असाल तर चमत्कार घडतील आणि तुम्ही सुख, संपन्नता आकर्षित कराल. देव तुम्हाला अशा लुबाडू लोकांपासून दूर ठेवत आहेत जे काही तुमचा फक्त उपयोग करण्यासाठी तुमच्याशी जुळतात आणि तुमचा उपयोग होताच तुमच्यापासून दूर जातात. मग तुम्ही त्यांना कितीही आठवण केले तरीही ते पुन्हा तुमच्याकडे फिरकत देखील नाहीत. असे काही लोकांशी तुमचा सामना झाला आहे का? तुम्ही तुमच्या आयुष्यात अशा लोकांना पाहिले आहे का? जर असे लोक तुमच्या जवळपास असतील तर त्यांच्यापासून आजच लांब होण्याचा निर्णय घ्या, कारण ते फक्त तुमचा फायदा घेण्यासाठीच तुमच्यापर्यंत येत असतात. तुमचे शत्रू तुम्ही ओळखावे आणि त्यांच्यापासून लांब असावे ही एक सामान्य स्थिती आहे, कारण जेव्हा कोणी तुमचे खूप काही नुकसान पाहू इच्छितात तेव्हा त्यांच्यापासून लांब असणेच तुमच्यासाठी महत्त्वाचे असू शकते.
देव म्हणतात, तुमचे मित्र कोण आणि शत्रू कोण हे जर तुम्ही चांगल्या प्रकारे ओळखू शकाल तर तुम्ही या दुनियेत एकटे असतानाही पुढे जाल. कारण जे कोणी तुम्हाला सल्ला देतात आणि तुम्ही त्या सल्ल्यावर पूर्ण भरोसा ठेवून पुढे जाऊ इच्छिता तर मग ते करत असताना थोडे लक्षपूर्वक करा, कारण जो कोणी तुम्हाला सल्ला देतो हा तुमचे भले पाहिलंच असे नाही. तेव्हा पडताळून घ्या की कोण तुम्हाला चांगले सल्ले देत आहेत आणि कोणाच्या मार्गदर्शनावर तुम्हाला पुढे चालायचे आहे. जर तुमचा तुमच्या दैवी शक्तीवर, स्वामी शक्तीवर विश्वास आहे तर तुमच्यासोबत चमत्कार घडतील. तुम्ही देवांचे आशीर्वाद आकर्षित कराल. तुम्ही केलेली प्रार्थना देव ऐकतात. देवाला प्रार्थना करा आणि प्रार्थनेत सांगा की तुमच्या ज्या काही विरोधाभास करणारे लोक आहेत, जे काही ताण तणाव आणि संघर्ष निर्माण करणारे आहेत ते तुमच्यापासून दूर जावेत आणि तुम्हाला सुखाचे आनंदाचे क्षण प्राप्त व्हावेत. जर तुम्ही काही चांगले कर्म केले आहे तर निश्चिंत राहा, तुमच्याजवळून हे लोक नक्कीच दूर जातील, कारण देव कृपाळू दृष्टीने तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी आले आहेत. जर तुम्ही हा संदेश मन लावून ऐकत असाल तर तुमच्या लक्षात आले असेल की तुम्ही तुमच्या शत्रूंसोबत मित्रता केली आहे. जर तुमच्या हे लक्षात आले असेल तर त्या ठिकाणाहून आता लवकरच दूर जा, कारण देव तुम्हाला सर्व काही आनंद देणार आहेत. त्या आनंदासाठी तुम्ही तयार केल्या जात आहात. दैवी कृपा तुम्ही प्राप्त करत आहात. विश्वास ठेवा, देव तुमच्यासाठी खूप काही मोठे आनंद पाठवत आहे, जो आनंद तुमच्यासाठी खूप मोठा असेल आणि तो तुमच्या संपूर्ण जीवनाला कलाटणी देणारा असेल. जर तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर होय देवा, मला आशीर्वाद स्वीकार आहेत असे टाईप करा. तुम्ही स्वामींच्या दिव्य आणि पवित्र शक्तीने खूप काही एकाग्र, आनंदी आणि स्वामींच्या नामात राहा, कारण त्यामुळे तुम्ही देवाची दिव्य शक्ती प्राप्त कराल, सुखरूप असाल आणि आनंदी असाल. जर तुम्ही श्री स्वामी समर्थ हा जप करत असाल, आपले कार्य करत असतानाही हा मंत्र जप करा, कारण त्यामुळे तुम्ही स्वामींची शक्ती एकत्र कराल आणि स्वामींची ऊर्जा प्राप्त कराल. तुम्ही स्वामींचे भक्त आहातच, म्हणूनच तुम्ही हा संदेश ऐकत आहात. श्री स्वामींच्या भक्तांना कधीही, कुठेही, कोणतीही, काहीही अडचण येत नाही, कारण देव त्यांच्या अडचणीचे उत्तर अगदी त्यांच्या समोर ठेवतात. त्याचप्रमाणे हा संदेश तुमच्यापुढे आला आहे. त्या संदेशाचा पूर्ण मनाने स्वीकार करा आणि श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान असे टाईप करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या मनातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण करोत, तुमच्या शत्रूंना तुमच्यापासून लांब ठेवत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.